तर पुन्हा एकदा आपण रेडी झालेलो आहोत सकाळी लवकर उठून आणि आता तुम्ही बघू शकता अंधार खूप आहे. तर ही मी कडी का लावत नाही, कुलूप का नाही लावत आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. त्याच्यानंतर आपण गाडी वगैरे काढली आपली आणि मी यांची वाट बघत बसलो थोडा वेळ. आता ट्रेन माझी खूप म्हणजे फास्ट होती, आम्हाला सकाळी लवकर यायला म्हणजे उशीर झाला बरं का आम्हाला इकडे यायला. तर कशी बशी ट्रेन आपल्याला गटलेली आहे, यांचे चेहरे तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर आम्ही पिंपरीमध्ये उतरलो आहे आणि सगळं एकदम म्हणजे एक नंबर फर्स्ट झालेलं आहे. तेवढ्यात बघितलं की दुसरीकडं की ज्यांची म्हणजे रोजची कामं असतात, म्हणजेच की दुधाची कॅन्ड वगैरे उतरणं वगैरे, मग ते सगळं आम्ही बघितलंच, कारण आता निठल्लेत ना, काय करणार आता. इथं उतरल्यावर मग टेन्शन असतंय. आता लहान लेकरं बाहेर शाळेच्या उभा केली होती, उशीर झाला होता त्यांना. आम्हाला तर लहानपणी छड्या मारायचे, आता यांना काय करतात काय माहिती. दुसरीकडे आम्ही नाश्ता करायचं म्हणून आमच्या रोजच्या ठिकाणी आलो. इथं मनीम्याव पहिल्याच बसल्या होत्या उन्हाचं म्हणजे विटॅमिन डी खात. तर इकडं आमची पोरगी ही बघू शकता तुम्ही, वाट बघते एवढी आतुरतेने. त्याच्यानंतर मेंदूवडा, इडली, सांबर, डोसा सगळं आलं, खाल्लं वगैरे, आम्ही नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्ट निघालो आम्ही आमच्या दिशेने, म्हणजेच की आमच्या म्हणजे कंपनीच्या दिशेने. त्याच्यानंतर तुम्ही आजचा आउटफिट बघू शकता यांचा, मॅडमचा, खूपच खुश आहेत त्या. त्याच्यानंतर देवाच्या पाया वगैरे पडलो, गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग कवळी उन्हाची म्हणजे असं सूर्यप्रकाश वगैरे घेतला आम्ही. तर यांचं आउटफिट खूप छान असल्यामुळं यांनी मला डबल व्हिडिओ फोटो काढण्यासाठी भाग पाडलं. त्याच्यानंतर मग आम्ही कंपनीत गेलो, आवरलं वगैरे सगळं, आमचा ॲप्रॉन वगैरे घातला आणि इथं येऊन आम्ही आमचे म्हणजे चेकअप वगैरे केलं सगळं. त्याच्यानंतर पेन नसल्यामुळं आपण गरिबीसारखा हात पुढे केले, पेन वगैरे घेतला. तर आज आम्हाला करायच्या होत्या टेस्ट खूप साऱ्या म्हणजे नायट्रेटच्या वगैरे, तर आम्ही त्या टेस्ट करायला सुरुवात केली, सगळं प्रॅक्टिकल वगैरे केलं आणि फायनली आम्ही कंपनीच्या बाहेर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. तर प्रॅक्टिकल केलेल्याचा नाही तर हे जाण्याची खुशी आहे. त्याच्यानंतर आम्ही मग आता उशीर झाल्यामुळं जेवण करायचं म्हणून आम्ही इकडं एक म्हणजे एक आहे शॉप, तिथं आम्ही रोज जेवण करतो, स्वस्त पण भेटतं आणि खूप छान पण आहे. त्याच्यामुळं मग आम्ही मागवली चपाती आणि भाजी. हिनी म्हणजे चपाती भाजी आणि भात आणि हिनी फक्त डोकं खायला आम्ही म्हणजे तिला सोबत बोलवलं होतं. त्याच्यानंतर बाजार फिरायचं म्हणून फिरायला गेलोत आणि जिलबी घेऊन आलोत. म्हणजे असंच असतं आमच्यात, काही घेणं ना करणं, काही ना काही उचलून घेऊन यायचं असतंय. त्याच्यानंतर जिलेबीचा स्वाद घेत घेत स्टेशनवरतीच आम्ही धिंगाणा घालायला चालू केलं. सगळ्यांनी जिलेबी खाल्ली वगैरे आणि त्याच्यानंतर मग जिलेबी चढली आहे सगळ्यांना. तर या नशेडी बायांना तुम्ही काही खाऊ घाला, काही खातील आणि काही हरकती करतील. यांना गांजा बिंजा याची काही गरज नसती. मग तुम्ही बघू शकता नुसती जिलेबी खाऊन बी यांचं दिमाग खराब होतं. आता ही तर पोरगी म्हणली, हे बघ लोकल आली, उठ लवकर आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता ही लोकल बघा, म्हणजे एवढं खतरनाक असर होतो या जिलेबीचा, काय सांगावं. तर मग आता 1-1.5 तास वाट बघितल्यानंतर फायनली आमची लोकल आलेली आहे आणि आम्हाला याच्यामध्ये जागा भेटणं म्हणजे खूपच अवघड असतं, पण फक्त लोकल आलेलीची बघून पण आम्हाला एवढी खुशी असती. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता एवढी एकदम दाट गर्दी आणि त्याच्यातून आम्ही प्रवास करत करत फायनली 4:41ला पोहोचलो. सगळ्यांच्या तोंडावरचं चेहऱ्यावर हसू तुम्ही बघू शकता, खूप असं मन मोकळं होऊन. त्याच्यानंतर हे फायनली गर्दी वगैरे आम्ही लोटत लोटत फायनली लोणावळ्यात पोहोचलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही आमचा घोडा म्हणजे आमची गाडी वगैरे काढणार आहेत आणि गाडी करून म्हणजे गाडी काढली आम्ही डायरेक्ट आणि डायरेक्ट आम्ही लोणावळ्यात येऊन पोहोचलो. तर सकाळी कुलूप न लावण्याचं कारण म्हणजे आमचा रोहन आला होता. तर रोहन लोणावळ्यामध्ये का आला याचं कारण मी तुम्हाला उद्या सांगेल. बाकी व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी भेटू उद्या.